नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगर येथे नाशिक ई बाईक या इलेक्ट्रिक बाईक शोरूमचा नुकताच उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता 5 एप्रिलपर्यंत सर्व ऑफर्स पुढे वाढवण्यात आले आहेत. इलिगो कंपनीच्या मिरज तालुक्यातील पहिल्या शाखेचा शुभारंभ सलगरेत झाल्याने परिसरातील ग्राहकांना याचा मोठा फायदा होताना दिसून येत आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अनेक ग्राहकांनी डिस्काउंटचा फायदा घेत इलिगो कंपनीची दुचाकी मोठ्या प्रमाणात खरेदी केली. नासिर इलेक्ट्रॉनिक्स ई बाईक व भांडी सेंटरचे मालक नासिर दलमोडे यावेळी म्हणाले की, इलिगो कंपनीची ई बाईक 40,000पासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. खास गुढीपाडव्याच्या निमित्ताने 3,000 ते 5,000 रुपयांचा भरघोस डिस्काउंट देण्यात येत आहे. मात्र ग्राहकांचा वाढता प्रतिसाद पाहून 5 दिवस म्हणजेच एप्रिल 5पर्यंत या सर्व ऑफर्स या सलगर येथील नूतन शोरूममध्ये मिळणार आहेत. तसेच कोणतीही गाडी खरेदी केल्यानंतर एक लकी ड्रॉ कुपन ग्राहकांना देण्यात येणार असून या लकी ड्रॉमध्ये electric bike, LED TV, washing machine, fridge, आटा चक्की, मोबाईल, सोफा सेट, संगम कपाट यासह अन्य बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या इलेक्ट्रिक दुचाकीवर आधार पे उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिक बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर 70 किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज तालुक्यात सलगरे येथे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची गर्दी वाढत चालली आहे.